शेगावी माघमासी वद्य सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदनाते तारावया. त्या शेगावी सरोवरी भले गजानन कमल उदय आले जे सौरभ वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. 3 मार्च 2024 ला संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन आहे. त्यानिमित्त सर्व गजानन भक्तांना गजानन प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यामुळे जाणून घेऊया की प्रगट दिन कसा साजरा केला जातो, प्रगट दिनाचं महत्त्व काय आहे. तुम्ही जर का गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणार असाल तर त्या पारायणाचे नियम काय आहेत, पारायण कसं करावं. तुम्ही जर का प्रगट दिनाच्या दिवशी गजानन महाराजांची घरी पूजा करणार असाल तर ती कशी करावी हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. कोण हा कोठीचा काहीच कळेना, ब्रह्माचा ठिकाणा कोण सांगे, साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती, आलिसी प्रचिती बहुतांना. इंग्रजी कॅलेंडरनुसार 23 फेब्रुवारी 1878 साली श्री गजानन महाराज हे शेगावी प्रगट झाले. पहिल्यांदा ते दिसले तर तेव्हा ते दिसले तेव्हा महाराज हे दिगंबर अवस्थेमध्ये होते. महाराज हे तेव्हा फक्त 18 वर्षाचे होते आणि ते देवीदास पातुरकरांच्या वाड्याच्या बाहेर उष्टा पत्रावळीतील अन्न हे खाताना दिसले. तर ते जेव्हा दिसले तेव्हा त्यांचे निस्सीम भक्त जे बंकटलाल आहेत त्यांनी त्यांना तेव्हापासून गजानन महाराज प्रगट दिन हा साजरा केला जातो. शेगाव श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे श्री गजानन महाराज प्रगट दिन दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्ष सप्तमी तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्राचा अस्त होण्याच्या अवस्थेत 7व्या दिवशी साजरा केला जातो. त्यानुसार यंदा रविवार 3 मार्च 2024 श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन साजरा केला जाणार आहे. तर यावर्षीचा प्रगट दिन हा 146वा प्रगट दिन असणार आहे. त्यानुसार प्रगट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचं पूजन केले जाते. श्री दत्तगुरूंचे तिसरे अवतार तथा संत परंपरेतील महान संत श्री संत गजानन महाराज यांचा 146वा प्रगट दिन रविवारी 3 मार्चला आहे. श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन शेगावसह संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरात आणि विदेशात देखील मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गजानन भक्त या दिवशी मोठ्या संख्येने शेगावला दर्शनासाठी जातात. ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केले जाते. घरी गजानन महाराजांचा भंडारा केला जातो. तुम्ही जर हा व्हिडिओ बघताय तर यामध्ये मी जी पूजा मांडली आहे ती गजानन महाराज प्रगट दिनाचीच आहे आणि आमच्याकडे देखील गजानन महाराजांचा प्रगट दिन हा आम्ही साजरा करतो. त्या दिवशी भंडारा असतो आणि तर महाराजांचा प्रगट दिन हा आमच्यासाठी अगदी आनंदाचा सोहळा असतो. गजानन महाराजांच्या कृपेने आम्ही सगळेजण त्यांचे भक्त आहोत. त्यांची कृपादृष्टी सदैव त्यांच्या भक्तावरती राहते. मला सुद्धा, आम्हाला सुद्धा, माझ्या मिस्टरांना सुद्धा आम्हाला खूप अनुभव आले आहेत. त्यामुळे गजानन महाराज प्रगट दिन आपल्या आणि माझे आई वडील, माझा भाऊ, आम्ही सर्व गजानन महाराजांचे, माझे सासरकडचे मंडळी सर्व गजानन महाराजांचे खूप निस्सीम भक्त आहेत आणि महाराज हे त्यांच्या भक्तांना अनुभूती हे देतातच.
त्यांचा अनुभव त्यांच्या प्रत्येक गजानन भक्तांना गजानन महाराजांचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. फक्त आपण ते अगदी निष्ठेने त्यांच्या चरणाशी लीन होऊन या गोष्टी करायला हव्यात. तर गजानन महाराजांची पूजा तुम्ही तुमची यथाशक्ती जशी होत असेल प्रगट दिनाच्या दिवशी नक्की करावी. त्यांचं गजानन महाराजांची पूजा मांडताना तुम्ही एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावरती लाल कपडा किंवा केशरी कलरचा कपडा तुम्ही टाकून गजानन महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो मांडला तरी सुद्धा चालतो. कळस मांडायचा. गजानन महाराजांची मूर्ती असेल तुमच्याकडे तर मूर्तीला अभिषेक नक्की करा आणि अभिषेक करूनच पूजेला सुरुवात करा. अभिषेक करताना अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर दुधाने अभिषेक करायचा आहे आणि नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे अभिषेक आपण करून घेऊ शकतो. आणि अभिषेक करताना गणगणगणात बोते या मंत्राचा जप तुम्ही सुरू ठेवायचा आहे. तर मूर्तीला कुंकू अक्षदा अर्पण करावा, गुलाल अर्पण करावा आणि मूर्तीला हार घालावा, फुले वाहावीत आणि त्यानंतर गजानन स्तोत्र वाचावे, बावन्नी वाचावी आणि तुमच्या जर होत असेल तर एकासनी पारायण देखील गजानन विजय ग्रंथाचे करावे. तर गजानन विजय ग्रंथाचे एकासनी पारायण करण्याला देखील खूप महत्व आहे. कवी श्री दासगणू महाराज यांनी त्याविषयी माहिती सांगितली आहे त्यांच्या पोथीमध्ये की गुरुपुष्प अमृत योगावरी जरी आपण सुचिरभूत राहून जर का गजानन महाराजांचे एकासनी पारायण करतो तर त्याचं फळ हे इष्टफळ हे त्यांच्या भक्तांना मिळतं. तर कसल्याही यातना असतील तर त्या दूर होतील असं एकासनी पारायणाचं महत्व आहे. जर तुमच्याच्याने शक्य झालं तर तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं देखील पारायण या दिवशी करू शकता. एकासनी पारायण हे 6-7 तासात पूर्ण होते किंवा खूप जण प्रगट दिनाच्या अगोदरपासूनच गजानन विजय ग्रंथाचं पारायण सुरू करतात. म्हणजे 21 दिवस करतात रोज एक एक अध्याय वाचून किंवा 7 दिवसाचं पारायण करतात रोज 3 अध्याय वाचून किंवा 3 दिवसाचं पारायण करतात रोज असे 7 अध्याय वाचून, अशा प्रकारे देखील पारायण करतात. तर तसंच देखील तुम्ही पारायण विजय ग्रंथाचं करू शकता. प्रगट दिनाच्या अगोदर आपलं पारायण झालं पाहिजे आणि तर कोणी 21 भक्तांचा ग्रुप बनवून देखील पारायण करते, म्हणजे 21 जणांचा ग्रुप बनवायचा आणि प्रत्येकाने एक अध्याय रोजचा असा वाचायचा, अशा प्रकारे देखील पारायण केलं जातं. आणि त्या दिवशी महाराजांना नैवेद्यामध्ये त्यांना बेसन भाकर खूप आवडायची, तुम्ही त्याचा देखील नैवेद्य दाखवू शकता किंवा त्यांना तुम्ही गोड पदार्थाचा नैवेद्य तुमच्या यथाशक्ती जे तुम्ही गोड पदार्थ करत असाल, खीर, शिरा याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही विकत जिलेबी वगैरे देखील आणू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही गजानन महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. पण गजानन महाराजांचा आवडीचा नैवेद्य असा होता की बेसन भाकर, ठेचा, मिरची आणि कांदा. तर या पद्धतीने देखील तुम्ही नैवेद्य बनवून हा महाराजांना दाखवू शकता. महाराजांना झुणका भाकर देखील आवडायची, तर तुम्ही याचा नैवेद्य देखील प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही महाराजांना दाखवू शकता. गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी भक्तांसाठी मोठा उत्सवच असतो. शेगावात हा उत्सव भव्य स्वरूपात साजरा केला जातो. प्रगट दिनाच्या दिवशी शेगावमध्ये हजारो लोक प्रार्थना करण्यासाठी आणि महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी जातात. पूजा, दान, सत्संग, प्रार्थना आणि अन्नदान हे उत्सवाचे भाग आहेत. म्हणजे आपल्याच्याने यथाशक्ती जेवढं होऊ शकेल आपण तेवढं अन्नदान या दिवशी करायला हवं. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल एक जणाला जेवू घाला, 10 जणांना जेवू घाला किंवा तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल जेवू घालू शकता, अन्नदान करू शकता किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन देखील काही दान करू शकता. तर तुम्ही या दिवशी अन्नदान हे नक्की करा. महाराज काही कुणाला म्हणत नाही की तुम्ही अन्नदान करा, किंवा देणगी द्या. महाराजांना काही नको, महाराजांना फक्त आपली निखळ भक्ती हवी आहे, एकनिष्ठ भक्ती हवी आहे. पण आपण जर का महाराजांचे भक्त आहोत तर आपण ह्या गोष्टी नक्की आवर्जून करायला हव्यात, कारण की महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव त्यांच्या भक्तावरती राहतो. त्यामुळे आपलं काहीतरी देणं लागतं, काहीतरी त्यांच्या चरणी त्यांच्या परतफेड म्हणून आपण ह्या गोष्टी नक्की करायला हव्यात. तर अशा प्रकारे गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही गजानन महाराजांची सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. गजानन बावन्नी वाचा, गजानन स्तोत्र वाचा किंवा गजानन महाराज यांचं विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करा किंवा गजानन महाराज विजय ग्रंथाची छोटी पारायणाची पोथी देखील मिळते, जी 1-1.5 तासामध्ये होते, ती देखील तुम्ही आणून त्याचं पारायण देखील तुम्ही करू शकता. राजगुरू महाराजांनी लिहिलेलेच आहे, संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे, संत हेच सन्नतीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची, संत भव्य कल्याणाची पेट आहे विविध हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश, आजवरी ना कवनासे संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वाचे वाटोडे संत हेच रोकडे, अमुक ज्ञानाचे ते गाडे भरले असते प्रत्यक्ष. संत चरणी ज्याचा हेत त्याचा ऋणी रुक्मिणीकांत. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या प्रगट दिनाविषयी माहिती सांगितली आहे, त्याचं महत्त्व सांगितलं आहे. तुम्ही जर का पूजा मांडत असाल घरी तर ती कशी मांडायची आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे आणि पारायण कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.